शरद पवार आणि काँग्रेस हे महाविकास आघाडीमध्ये आहेत आणि आता उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे म्हणजेच शिवसेनेचे मराठवाड्यातील उमेदवार कोण असू शकतात किंवा कुठल्या त्या जागा आहेत ज्या जागांवरती उद्धव ठाकरे हे दावा करतील, अशा त्या जागा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. सगळ्यात सुरुवातीला बघूयात की छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील सिल्लोड विधानसभा, ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे या जागेची मागणी करतील, या जागेचा दावा करतील. औरंगाबाद मध्य विधानसभा, त्याचबरोबर औरंगाबाद पश्चिम विधानसभा, पैठण विधानसभा. मंडळी, पैठण विधानसभा या मतदारसंघातून संदीपान भुमरे हे आमदार आहेत होते, आता ते लोकसभेवरती खासदार झालेले आहेत. त्यामुळे पैठण विधानसभा ही जागा रिक्त झालेली आणि या ठिकाणाहून दत्ता गोर्डे हे इच्छुक आहेत आणि त्यांनी नुकताच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर वैजापूर विधानसभा या विधानसभेच्या जागेवर देखील उद्धव ठाकरे हे दावा करतील. तर पुढील आहेत जिंतूर विधानसभा. परभणी जिल्ह्यातील विधानसभा या ठाकरेंना पाहिजे असणार आहे, ठाकरे त्यावरती दावा करणार आहेत. त्याचं कारण असं आहे की परभणी लोकसभा मतदारसंघातून बंडू जाधव यांनी दणदणीत असा विजय मिळवलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे हे परभणीतील विधानसभा ह्या आपल्याकडेच मागण्याचा विचार निश्चितच करतील. त्यातील जिंतूर विधानसभा, परभणी विधानसभा, परतूर विधानसभा, बदनापूर विधानसभा आणि भोकरदन विधानसभा. बदनापूर, परतूर आणि भोकरदन ह्या जालना लोकसभा मतदारसंघाच्या जागा देखील उद्धव ठाकरे हे आपल्याकडे ठेवण्याचा दावा निश्चित करू शकतात. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील भोकर विधानसभा, नांदेड विधानसभा, नायगाव विधानसभा, हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली विधानसभा, कळमनुरी विधानसभा या विधानसभा जागांवरती उद्धव ठाकरे आपला दावा प्रस्थापित करू शकतील. त्याचबरोबर गेवराई विधानसभा, आष्टी विधानसभा, केज विधानसभा, औसा विधानसभा, किनवट विधानसभा, त्याचबरोबर वाशिम विधानसभा, कारंजा विधानसभा, धामणगाव रेल्वे विधानसभा, बडनेरा विधानसभा आणि मोर्शी विधानसभा मतदारसंघावर देखील उद्धव ठाकरे आपला दावा करतील. तर मंडळी, मराठवाड्याची लोकसभेची परिस्थिती जर आपण पाहिली तर महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणात यश हे मराठवाड्यामध्ये मिळालेलं आहे. मराठवाड्यात महाविकास आघाडीच्या सर्वची सर्व जागा आल्यात. केवळ एक जागा जी छत्रपती संभाजीनगरची आहे ती जागा मात्र महायुतीला सुटली आहे. बाकी जागांवरती महाविकास आघाडीला यश मिळालेलं आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचा उत्साह मराठवाड्यात प्रचंड दांडगा आहे आणि त्याच अनुषंगाने मराठवाड्यातील या काही महत्त्वाच्या जागा आहेत ज्या जागांवर उद्धव ठाकरे हे निश्चित दावा करतील आणि इतर जागांवरती काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी ह्या दावा करतील. मंडळी, यापैकी तुम्हाला काय वाटतंय? उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला या जागा मिळू शकतील? कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.